राज्यातील चौतीस जिल्ह्यांमधील सुमारे चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामध्ये amravati जिल्ह्याचा सुद्धा समावेश असून धारणी तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतींचा या निवडणुकीत समावेश आहे. कोरोना संक्रमणाला अनुसरून शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आदेशानुसार निवडणुकीत सहभाग घेणाऱ्या तालुक्यातील प्रत्येकास कोरोना तपासणी अनिवार्य करण्यात आली होती, ज्यामधून तीस पॉझिटिव्ह आल्यानंतर खळबळ माजली होती. मात्र आता संबंधित प्रशासन कोरोनाच्या दृष्टिकोनातून गांभीर्याने लक्ष देत असून पूर्णपणे सज्ज झाल्याचे निवडणूक अधिकारी आणि तहसीलदार अतुल पटोले यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी कार्यालय सभागृहात स्वतंत्र ग्रामपंचायत निहाय टेबल लावण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक टेबलला पारदर्शी प्लास्टिकच्या साहाय्याने बंद करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक उमेदवारास सॅनिटायझर, मास्क आणि हातमोजे देण्यात आले आहे. जे उमेदवार कोरोना पॉझिटिव्ह आले त्यांना सतरा दिवस घरी क्वारंटाईन राहण्याबाबत आरोग्य विभागाकडून नोटीस देण्यात आली आहे. पॉझिटिव्ह आलेल्या उमेदवारांना लेखी अर्ज करून आपला निवडणूक प्रतिनिधी नेमता येतो, अशी माहिती निवडणूक अधिकारी अतुल पटोले यांनी दिली. या ग्रामपंचायत निवडणुकीकरता प्रशासनाची तयारी बघून खरोखरच निवडणूक प्रक्रिया सुनियोजितपणे पार पडली जाणार असे म्हटल्यास हरकत नाही.
धारणी तालुक्यामध्ये सध्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम सुरू असून एकूण पस्तीस ग्रामपंचायतींमध्ये मतदान प्रक्रिया होणार आहे. त्याकरिता नऊ निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करण्यात आले असून त्यांच्याकडे नियुक्त करून दिलेल्या ग्रामपंचायतींचे आवेदनपत्र स्वीकारण्यात येणार आहेत. सर्व इच्छुक उमेदवारांची कोरोना चाचणी करण्यात येणार असून त्या चाचणीमध्ये अलीकडेच तीस इच्छुक उमेदवार हे कोरोना पॉझिटिव्ह निघालेले आहेत. कोरोना पॉझिटिव्ह आलेल्या लोकांना सतरा दिवसासाठी होम आयसोलेट होण्याबाबत आरोग्य विभागाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सूचनांचं त्यांनी गांभीर्याने पालन करावे, बाहेर फिरू नये. ते निवडणुकीकरिता एक अधिकृत निवडणूक प्रतिनिधी नियुक्त करू शकतात, जो त्यांच्या वतीने त्यांची कामे या ठिकाणी पार पाडू शकेल. कोरोनाचा प्रसार होऊ नये यासाठी सर्वांनी योग्य ती दक्षता घेणं आणि कोरोनामुक्त वातावरणामध्ये ग्रामपंचायत निवडणुका पार पाडणं हे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाकडून योग्य त्या खबरदारीचे सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. लोकांनी याकरिता सहकार्य करावे. आवेदनपत्र भरण्यासाठी जे इच्छुक उमेदवार येत आहेत त्यांनी त्या ठिकाणी गर्दी न करता, आपल्यासोबत कोणालाही घेऊन न जाता आपण स्वतः फॉर्म त्या ठिकाणी नेऊन सबमिट करावा, जेणेकरून गर्दी टाळता येईल. सर्वांनी सहकार्य करावे व ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये प्रशासनास सहयोग करावे ही प्रशासनाकडून आपणास आवाहन करण्यात येत आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.